संत सावता महाराज यांचे पूर्वज हे मूळचे औसा तालुका, जिल्हा लातूर येथील रहिवासी होते. त्यांच्या आजोबाच्या काळात हे कुटुंब सोलापूर मार्गे आरणला जाऊन स्थायिक झाले. आरण येथे सावता महाराजांनी त्यांच्या कथा, कीर्तन आणि विठ्ठल भक्तीचा लळा तिथल्या लोकांना लावला. तिथल्या लोकांना भक्ती मार्गाचा उपदेश केला आणि त्यांच्या उपदेशामुळं त्या परिसर हा भक्तिमय झाला. संत सावता महाराजांचे पूर्वज हे नित्य पंढरीला जात असत, पण संत सावता महाराज मात्र कधीही पंढरीला गेले नाहीत. उलट संत सावता महाराजांच्या भेटीसाठी आजही प्रतिवर्षी पांडुरंगाची पालखी आरणला जाते सावता महाराजांच्या भेटीला. तर असे हे महान संत होऊन गेले. त्यांच्या कृपाशीर्वादाने ह्या परिसरामध्ये भक्तीचा मळा आजही सर्वत्र फुललेला दिसत आहे.
नमस्कार, मराठी माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत आहे. तर आमच्या घरी आजपासून सात दिवस सप्ताह आहे संत श्री सावता महाराज यांचा. तर आम्ही सात दिवस ही सप्ताह म्हणजे कथा वाचन, नंतर थोडंसं
भजन, हरिपाठ.
नाही कथन हे सात दिवस आपल्या घरी असतो. नंतर हरिपाठ, भजन, आपल्याला जे काय मनोरंजन करता येईल तेवढं आम्ही करत असतो. तर ही आमच्या घरी अनेक दिवसापासून आम्ही हे सप्ताह करतो. आम्ही गल्लीतले सगळे मिळून आपला सप्ताह पार पाडत असतो. तर
बुधवार टीव्ही.
तर मी एक अभंग घेणार आहे सावता महाराजांचा. पाटाचं पाणी वाहत मळ्यात, पाटाचं पाणी वाहत मळ्यात, कलिंगड भोवता पिकली सावता मळ्यात, सावता मळ्यात, कलिंगड भोवता पिकली सावता मळ्यात, सावता मळ्यात. चला रे पळा रे तुम्ही साधू संत, चला रे पळा रे तुम्ही साधू संत, कलिंगड भोवता पिकली सावता मळ्यात, सावता मळ्यात. सावता माळी मोठ करी झाला, सावळा विठ्ठल दऱ्यावर आला.
सावता माळी मोठ करी झाला, सावळा विठ्ठल दारावरी आला. चला रे पळा रे तुम्ही साधू संत, चला रे पळा रे तुम्ही साधू संत. कलिंगड भोवत पिकली सावता मळ्यात, सावता मळ्यात. सावळी कांदा मुळा मेथी आली, सावळी रुक्मिण माळीन झाली. कांदा मुळा मेथी आली, सावळी रुक्मिण माळीन झाली. चला रे पळा रे तुम्ही साधू संत, चला रे पळा रे तुम्ही साधू संत. कलिंगड भोवत पिकली सावता मळ्यात, सावता मळ्यात. तू कामने सावत्याने हृदयी विठ्ठल साठविला. तू कामने सावत्याने हृदयी विठ्ठल साठवला. चला रे पळा रे तुम्ही साधू संत, चला रे पळा रे तुम्ही साधू संत. कलिंगड भोवत पिकली सावता मळ्यात, सावता मळ्यात. रामकृष्ण हरी माऊली.